नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी ही सेमी पटियाला शिवलेली आहे. हे बघा किती मस्त प्लेट्स आलेले आहेत. फिनिशिंग पण छान आलेली आहे, कस्टमर पण खुश झालेले आहेत. आणि इथे मी मॅनी पण लावलेली आहे मध्ये, त्यामुळे अजून कम्फर्टेबल वाटते ही सलवार. मी आज याचीच कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला सांगणार आणि दाखवणार आहे. खाली बॉटमला पण वरच्या कुर्तीचा कपडा लावलेला आहे, त्याच्यामुळे अजून सुंदर वाटत आहे ही. हे बघा, ही अशी आलेली आहे सलवार. चला तर तुम्हाला याची कटिंग दाखवते अगोदर. हे 4 पदरी मी कपडा फोल्ड केलेला आहे. वरती मी 6 इंचाची नेफा लावणार आहे. तर ते 6 इंच वरती सोडून खाली त्याची उंची टाकून घ्यायची पूर्ण सलवारची. तर ही 36 इंच पूर्ण उंची आहे त्यांची, तर 1 इंच मार्जिन घेतलेले आहे. आता हे कपड्याचं आपल्याला सेंटर काढायचं आहे. हे सेंटर पूर्ण टेप लावून घ्यायचं आणि त्याचं सेंटर काढून घ्यायचं त्या कपड्याचं, आणि तिथं एक लाईन एक मी पॉईंट घेतलेला आहे. आता खालचे बॉटमचं मार्जिन करूया, बॉटमची मार्किंग करूया. तुमचा जो माप आहे त्याच्या तेवढं टाकून त्याच्या पुढे 1.5 इंच मार्जिन सोडायची आणि ते जे सेंटर आपण इकडे काढलेलं आहे ते आणि ते ही लाईन एकमेकांना जोडून घ्यायचा तो पॉईंट, तिथे लाईन ड्रॉ करायची. हे बघा हे असं. आणि इकडचे जे उरलेला एक्स्ट्रा कपडा आहे त्याचा आपल्याला इकडे त्याची ह्या साईडला कळी लावून घ्यायची आहे. ही सेमी पटियाला सांगत आहे तुम्हाला. आता जे एक्स्ट्रा कपडा आहे इकडे उरलेला आपण हे कट केलेला आहे तो इकडे ही समोर इथं त्याच्या कळ्या लावायच्या आहेत आपल्याला. हे बघा असं या पद्धतीने असे ठेवून घ्यायचं. याच्यातून 4 कळ्या काढायच्या आहेत. आता इथे या कपड्यावरती आसनचा मार्क करून घ्यायचं. वरती 6 इंच सोडून द्यायचं ते नेफ्यासाठी. नॉर्मली तर 15 15 14 14 15 असंच असतं आसन. आणि एक इंच मी त्यात मार्जिन घेतलेले आहे, ते शिवण्यासाठी जाणार आहे खाली आणि वरती. तर हे 6 इंच सोडून मी खालती 16 इंचावरती मार्क केलेला आहे पूर्ण. आता हे कट करून घ्यायचं.
हे बघा, हे आता हे 4 कळ्या झालेल्या आहेत, त्या इथे आपल्याला जॉईन करून घ्यायच्या आहेत. म्हणजे अजून मोठा चांगला घेर येतो, चांगल्या प्लेट्स येतात भरपूर आणि सलवार पण दिसायला खूप छान दिसते. मग आता इथे हे 14 इंचावरती आसन टाकलेलं आहे आणि 2.5 इंच तिथं मार्क करून हे पूर्ण असं बॉक्स तयार करून घेतला आणि तिथं आसनचा शेप देऊन दिलेला आहे. आता पूर्ण बॉटमपर्यंत अशी क्रॉस लाईन ओढून घ्यायची, तिथे तिथे शेप देऊन घ्यायचा त्याला तो त्या पॉईंटपासून. हे बघा, या पद्धतीने ही स्केल वापरायची, नाही तर हाताने सुद्धा ड्रॉ करू शकता. आणि ते कट करून घ्यायचं. वरती जिथं आसनचा जो आपण शेप दिलेला आहे त्या पॉईंटला ही लाईन जोडलेली आहे मी आणि एक्स्ट्रा जे कपडा आहे ते कट करून घेतलेला आहे. आता याच्यावरती हे नेफाचं मार्किंग करायचं आहे. आता हे जे मी काठ कट करून घेतले त्याचे मी त्याला कुर्तीला त्याची डिझाईन बनवायची आहे म्हणून ते बाजूला काढून घेतलं. आता नेफाची मार्किंग सांगते. नेफा 22 इंचचा रेडी पाहिजे तर 3 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि 8 इंचाची उंची घेतलेली आहे त्याची. आता पूर्ण व्यवस्थित लाईन ओढून कट करून घ्यायचं. हे थोडं क्रॉसमध्ये आहे ते कट करून घ्यायचं. नेफा पण रेडी झालेला आहे, कट करून झालेला आहे. हे बघा, हे 8 इंचाची उंची आणि 25 इंचाची रुंदी घेतलेली आहे. आता हे पॅन्टची कटिंग पूर्ण झालेली आहे. आता मी याची स्टिचिंग तुम्हाला सांगते. आता ज्या हे कळ्या होत्या, हे 4 कळ्या आहेत, त्याला जोडायच्या आहेत या कपड्याला. 3 आणि 4 हे 4 कळ्या आहेत. हे बघा, इकडं हे कपड्याचे दोन जे आपले पाय आहेत त्याचे ते बाजूला काढलेले आहेत आणि ते दोन्ही साईडला ते कळ्या जोडून घ्यायच्या आहेत या पद्धतीने. आता इथं ही कळी ठेवून घ्यायची, व्यवस्थित बघून घ्यायचं उलटं सुलटं, आसनचा भाग कुठे आहे ते कळी जोडून घ्यायची. या पद्धतीने जोडायची आहे. बघा, मी जोडून घेतलेली आहे कळी. याच पद्धतीने इकडची पण साईड जोडून घ्यायची असं ठेवून. हे बघा, मी जोडून घेतलेलं आहे, दोन्ही पण कळ्या जोडून घेतलेल्या आहेत. आता अशाच पद्धतीने दुसरा पण पाय पूर्ण करून घ्यायचा. आणि आता इथं मी प्लेट्स टाकणार आहे.
अशा आता ह्या प्लेट्स टाकून घ्यायच्या आपल्या आवडीनुसार, कमी जास्त लहान मोठ्या जशा हव्या आहेत तशा आपण टाकू शकतो. हे बघा, पूर्ण मी प्लेट्स टाकून घेतलेल्या आहेत. याच पद्धतीने दुसरा पण आता हे पाय रेडी करायचा आहे, त्याला कळ्या जोडून तशाच प्लेट्स टाकून घ्यायच्या आहेत. हे बघा, हे दुसरा पण पाय मी रेडी केलेला आहे. आता त्या पहिल्या पायावरती सरळ कपड्यावरती प्लेट्स टाकल्या होत्या. आता हे दुसरा जो पाय आहे त्याच्यावरती उलटा कपडा घ्यायचा करायचा तो आणि आपल्या साईडने त्याच्यात त्या प्लेट्स तोंड करायचं, म्हणजे ते बरोबर सरळ साईडने बरोबर होऊन जातं ते. हे बघा, या पद्धतीने याच्या प्लेट्स टाकायच्या, म्हणजे इकडे तोंड याचं होतं. पहिला जो पायावरच्या होत्या त्या प्लेट्स ते दोन्ही एकमेकांच्या समोर त्याचे तोंड पाहिजेत. हे बघा, या पद्धतीने त्याच्या प्लेट्स पूर्ण करून घेतलेल्या आहे दोन्ही पण. आता याला मॅनी लावायची आहे मध्ये. ही 6 इंचाची मॅनी घेतलेली आहे आणि क्रॉस आणि खाली 2 इंचाचं हे असं क्रॉसमध्ये कट करून घ्यायचं. हे बघा, या पद्धतीने ट्रायंगल बनवून घ्यायचा. हे दोन तयार केलेत मी. आता त्याच्या जे आपण आसनचा शेप दिलेला आहे तिथे त्या जोडायच्या आहेत. एकाच पायाला दोन्ही पण जोडून घ्यायच्या. अगोदर हे दोन्ही पण पाय बरोबर आलेत का दोन्ही ते बघून चेक करून घेते. थोडंसं एक पायाचं जास्त झालेलं आहे तर एक प्लेट्स आपण तिथं एक्स्ट्रा टाकू शकतो अजून. आणि आता हे मॅनी तुम्हाला जोडून दाखवते. एकाच पायाला दोन्ही साईडने जोडून घ्यायची ती मॅनी. मॅनी जर लावली ना पॅन्ट खूप कम्फर्टेबल वाटते. या पद्धतीने ही मॅनी अशी लावून घ्यायची आणि इकडच्या साईडला दुसरी मॅनी लावून घेतलेली आहे मी. दोन्ही पण मॅनी जोडून घेतलेले आहेत. आता हे आपण दोन्ही पाय एकमेकांना जोडून घ्यायचे, मध्ये सेंटरला टिप मारून घ्यायची या पद्धतीने. हे बघा, आता मी दोन्ही हे टिप मारून घेतलेले आहे. आता मागच्या साईडने पण आपण एक बॉक्स प्लेट टाकून घ्यायची. मागच्या साईडने या पद्धतीने बॉक्स प्लेट टाकून घ्यायची.
बॉक्स प्लेट अशा स्कर्टला वगैरे असतात त्या पद्धतीची बॉक्स प्लेट इकडे इथे टाकून घ्यायची एक मागे. हे बघा या पद्धतीने. आता नेफा तयार करून घ्यायचा. हे नेफा तुम्हाला दाखवते. नेफा आहे, याचे दोन कट केलेले आहेत आपण, दोन तुकडे झालेले आहेत. अखंड पण येतो कधी कधी, जास्त कपडा असेल तर त्याचा पण अखंड पण होतो. तर हे 1.5 इंचाचं घ्यायचं आहे. तिथं 1 इंच वरती शिलाई मारून खाली 1 इंच गॅप ठेवायचा आहे. तिथं आपल्याला नाडा टाकण्यासाठी जागा पाहिजे. 1 इंचावरती अशी टिप टाकून घ्यायची, चांगलं त्याला डबल टिप टाकून घ्यायची आणि कपडा बाजूला काढायचा. आता इथे गॅप सोडायचा आहे 1 इंचाचा आणि त्याच्या खाली टिप मारून घ्यायची. 1 इंचाचा गॅप सोडायचा आणि ते त्याच्या खाली टिप मारून घ्यायची या पद्धतीने. हे असं तिथं गॅप सोडायचा आहे, ओपन ठेवायचं आहे ते तिथे नाडा टाकण्यासाठी. आता ही दुसरीकडे पण पॅक करून घेतलेला आहे मी, दोन्ही पण पूर्ण राऊंड झालेला आहे तो आता नेफ्याचा. इथं आपण तिथं ओपन जिथं ठेवलेलं आहे त्याच्यावरती अर्धा इंच आणि त्याच्या खाली 1 इंच असं पूर्ण फोल्ड करून ते राऊंड करून पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नाडा टाकण्यासाठी ते बनवायचं आहे. हे थोडंसं पाव इंच अगोदर टिप टाकून घ्यायची, म्हणजे आपल्याला इझी जाईल ते नंतर फोल्ड करायला. पूर्ण राऊंड असं हे पूर्ण टिप टाकून घ्यायची ती या पद्धतीने. बघू शकता तुम्ही मी कसे हे टिप टाकत आहे ते. हे बघा ते पूर्ण झालेलं आहे. बस आता त्याच्या खाली जे आपण ओपन ठेवलेलं आहे त्याच्या खाली हे असं फोल्ड करायचं आणि पूर्ण टिप टाकून घ्यायची आहे. बघा या पद्धतीने मी पूर्ण करून घेतलेलं आहे ते. आता याच मापाचं हे किती झालेलं आहे नेफा दाखवते तुम्हाला. हे बघा बरोबर झालेलं आहे, अर्धा इंच बाकी आहे ते तिथे त्या याच्यामध्ये स्टिच करण्यामध्ये जाणार आहे. आता ते आणि हे बरोबर आहे का बघून घ्यायचं, कमी जास्त असेल तर एखादी प्लेट्स टाकून घ्यायची. तर सरळ बाजू उलटी बाजू बघून घ्यायची आणि ते नेफा त्याला जॉईन करायचा खाली खालच्या घेराला त्या.
हे बघा, आता हे उलट, ह्याची पण उलटी साईड आहे आणि ह्याची पण उलट साईड आहे आणि याचं सेंटर बघून त्याला पूर्ण राऊंडमध्ये स्टिच करून घ्यायचं. बघा, मी पूर्ण जोडून घेतलेलं आहे. या पद्धतीने पॅन्ट पूर्ण झालेली नाही अजून, खालचं आपलं बॉटम राहिलेलं आहे. आता ह्याला दाबटीप टाकून घ्यायची वरतून, त्याची तोंड नेफ्याच्या वरच्या साईडला राहू द्यायचं आणि त्याला दाबटीप टाकून घ्यायची, पूर्ण राऊंड दाबटीप टाकायची. हे बघा, म्हणजे फिनिशिंग खूप छान येते दाबटीपमुळे, छान दिसते पॅन्ट दिसायला पण. पूर्ण टाकलेली आहे मी आता दाबटीप. हे बघा, खालचं बॉटम आता रेडी करायचं आहे. मी बघत आहे कसं वाटत आहे, तर हे नंतर म्हटलं ते नको कपडा ह्याचा कुर्तीचाच छान दिसेल म्हणून मी हे कुर्तीचं असं कट करून घेतलेलं आहे. 3 इंचाची त्याची उंची आहे. आता इकडे हे जोडून घ्यायचं सरळ साईडने आणि नंतर त्याला मधून उलटं करून त्याला फोल्ड करायचं आहे या पद्धतीने. छान दिसत आहे हे. आता हे दुसरं पण बॉटम रेडी करायचं आहे. मी दुसरं पण रेडी केलेलं आहे, दोन्ही पण रेडी झालेले आहेत. हे बघा, आता याला आपण फिटिंग टाकून घ्यायची. माझी हे बघा सलवार पूर्ण झालेली आहे आणि खूप छान आलेली आहे आणि घातल्यानंतर पण खूप सुंदर दिसत आहे. कस्टमर पण खूप खुश झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप thank you. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच मी स्टिचिंगचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती घेऊन येणार आहे. Bye bye, thank you.